नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात तूर मार्केटमध्ये मोठी वाढ झाली आहे. सर्वात जास्त तूर बाजारभाव मिळाला आहे करमाळा या ठिकाणी आठ हजार दोनशे पन्नास रुपये. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आला आहे. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर तूर बाजारभावाचे लेटेस्ट अपडेटसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ अजून होणं अपेक्षित आहे. याचं कारण म्हणजे आता आयात निर्यात धोरण बदललेलं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात तुरीला चांगला बाजारभाव मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर बाजारभाव. यात सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची अपडेट आपण बघणार आहोत. बाजारभावामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रात तुरीला येता चांगला बाजारभाव मिळत आहे. चला तर जाणून घेऊया पहिलं मार्केट या ठिकाणचा बाजारभावाची अपडेट. अमरावतीमध्ये पाचशे दहा क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केट सरासरी दर साठ ते एकाहत्तर पॉईंट पंचवीस रुपये अमरावतीचा आजचा तूर बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये आपण जर बघितलं, सोलापूर चारशे वीस क्विंटल अवकाळी सहा हजार तीनशे ते सात हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा सोलापूरचा आजचा बाजारभाव. सरासरी दर त्रेसष्ट ते बहात्तर पॉईंट आठ रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी दुधनीमध्ये सातशे एकोणचाळीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी मार्केट सरासरी दर साठ ते शहात्तर रुपयापर्यंतचा आजचा दुधनीचा तूर बाजारभावाची अपडेट आहे. तसेच जालन्यामध्ये सतराशे नव्वद क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालन्यामध्ये सरासरी दर साठ ते शहात्तर पॉईंट पाच रुपयापर्यंत जालन्याचा आजचा तूर बाजारभावाची अपडेट आहे. महाराष्ट्रातील लातूरमध्ये तेराशे त्रेसष्ट क्विंटल अवकाळी सहा हजार शंभर ते सात हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर मार्केटमध्ये सरासरी दर एकसष्ट ते चौऱ्याहत्तर पॉईंट पाच रुपये. करमाळा मार्केटमध्ये शंभर क्विंटल अवकाळी सर्वात जास्त बाजारभाव आठ हजार सातशे दहा रुपये. करमाळा या ठिकाणी सरासरी दर पासष्ट ते सत्याऐंशी पॉईंट दहा रुपये करमाळ्याचा आजचा तूर बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर सहा हजार आठशे, जालना सात हजार दोनशे, सोलापूर सात तीनशे, लातूरमध्ये सात पाचशे, अमरावती सात हजार शंभर, त्याचप्रमाणे चिखलीमध्ये सात हजार एक रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर बाजारभाव. चिखली मार्केट सात हजार एक, औरत शेजारी सात हजार चारशे, दुधनी सात हजार पाचशे रुपये, जालनामध्ये सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. करमाळा मार्केट सात हजार दोनशे पंचवीस रुपये, अमरावती सात हजार शंभर, जालना सात तीनशे एक्कावन्न, त्याचप्रमाणे बार्शीमध्ये आठ हजार सातशे, करमाळा आठ हजार सातशे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.